मित्रांनो, सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आणि ज्या बैलाच्या पाठीमागं बैलगाडी क्षेत्र वेड आहे असा महाराष्ट्राचा लाडका बैल. आणि पुन्हा एकदा सांगतो, ह्या हा
महाराष्ट्राचा नाही, म्हणजे महाराष्ट्राचा सर्वांचा बैल आहे,
सगळ्यांचा बैल. आणि मी आवर्जून सांगतो, ह्या बैलाला आजारही हरवू शकला नाही, कारण प्रेक्षकांचं प्रेम,
प्रेक्षकांचा नाही, मालकांचं बोला, तेच मालक आहेत, प्रेक्षक नाही.
मालकांचं आणि प्रेक्षकांचं सुद्धा. हा वा वा वा, नेहमीचं वाक्य आहे की महाराष्ट्राचा बैल आहे.
नाही नाही,
आज कुणाबरोबर पळतोय का?
ही जेवढी पब्लिक आहे ना, प्रत्येकाचा बैल आहे हो, आणि त्याच्यावर प्रेम करणारी फॉलो, ज्याच्यावर म्हणजे अत्यंत जीव सर्वच लावतात त्यांचा बैल आहे हा.
हा हा हम्म हम्म
जयेश पाटील फक्त नावाला माझा नाव लागतो म्हणून
हो, तुम्ही कुणाबरोबर पळतोय? कारण आज बरीचशी चर्चा आहे.
मी घरचीच गाडी बोलवीन, बागड आणि सोन्या.
बागड मित्रांनो, आता कसं हा होय
ए पी ए त्याचा मालक आहे ना, ए पी ए. आणि हा बैल अख्खा पूर्ण लिहून दिलेला आहे, तुम्हाला स्टॅम्प पेपर पण दाखवू का?
हम्म सोन्याच्या गळ्यात पाळणार म्हणजे झाला तर चर्चा झालीच.
चर्चा नाही. पुसेगावमध्ये आम्ही गटपास केला चांगल्या गाड्या मारून.
हा हम्म
शेमीला आमचा थोडासा बैल याच्या पैरेत होता, तो बिनसला, त्यांनी प आमच्या पाच सहा जणांना हातपाय तोडलं, परत ॲडमिट झाले, परत गाड्यावरनं गेला, त्याच्यामुळे तो बैल कमी पळाला.
हम्म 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 हा
पण बा बागडनी चांगली साथ दिलेली. आणि तो सूर्या होता, आमचाच बैल आहे तो, आणि तो पण माझाच बैल आहे सूर्या.
हा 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 हम्म बरोबर. आता आपण आज सोन्या कुणावर पळणार आहे? बागड बरोबर बघू शकता. आणि बागड एक चांगलं म्हणजे त्याला एक चांगली साथ भेटते. अनुभवी महाराष्ट्र, जर तुम्ही म्हणताय की सगळ्यांचा बैल आहे, त्या बैलाचा अनुभव भेटतोय एवढ्या देसाई मैदानात, काय सांगाल? कारण
बी बी आतापर्यंत ना बागडचा रेकॉर्ड आहे
हम्म हम्म
संभाजीनगरमध्ये पण सर्वात कमी सेकंदला राहिलेला बैल संभाजीनगरचा रेकॉर्ड आहे त्याचा.
हम्म
म्हणून मी काल बोललेलो व्हिडिओमध्ये, एक नंबरचा बैल घालेल, आणि दुसरा बैल घातलेला मी, त्याचं नाव नाही सांगत आता, ते माझी त्यांनी स्वतः फोन मला केलता, पण आता ते बैल नाही घालत, म्हणजे फोन नाही माझं उचलत, आणि मी कोणाच्या मागं लागत नाही.
हा हा हम्म हम्म हम्म
ब्रँड आहे ना जयेश पाटील स्वतः तयार करतो, कोणाला ब्रँड तयार करायची गरज नाही.
हम्म
आणि त्यांची बैलांच्या बरोबर मी बैलं दिलेली आहेत, आणि त्यांची बैलं वर आणून मी विकलेली आहेत.
हम्म बरोबर.
हां,
पण सगळं सर्व प्रेक्षकांना मैदानात सोन्यानं नुसतं चालत आली तरी पारणं फेडतेत. तो बैल तो दोघं पळणार म्हणजे मैदानात आवर्जून प्रेक्षकांना काय वाटतंय, बैल बघत असा चालत यावं, कारण बैल हा आजारातून पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे, मात करणार.
चालत कशाला येईल तो, त्याच्या पण अंगात रग आहे, धमक आहे. हा, आजारावर मात करणारा म्हणजे बैल एवढा खतरनाक आहे तो, म्हणजे त्याला मालकाला मालक काय ना, म्हणजे तो माझा भाऊ आहे आणि मी त्याची सेवा अशी करतो ते सांगायची गरज नाही.
हा हम्म हा हम्म
आणि त्याची मरस त्याला सहजासहजी तरी मी काही होऊन देणार नाही.
मित्रांनो, आपण मोठी मुलाखत घेणार आहोत, कारण त्याला पळायला जायचे आणि मन जिंकायचे. अनेक वर्ष जिंकत आलाय. काय म्हणताय, तुमचा बैल आहे, पोलीस दलात आहे तुम्ही?
नमस्कार. नाही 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 मी मी सर्वसामान्य, मी दादासाहेबांचा खूप जवळचा मित्र आहे आणि याच्या आधी तर बागड दादासाहेबांसाठी पळत होता आणि जोपर्यंत सचिन देसले जिवंत आहे आणि बागड जोपर्यंत आहे तोपर्यंत तो जयेश दादांच्या लेकीच्या नावानेच पळणार.
हा. हम्म. वा, बर, तुम्ही पोलीस दलात आहे, बैलगाड्यात नाद कसा आहे?
नाही, ते आपण नंतर बोलूया.
सोन्यापासूनच लागले,
नंतर आहे, नंतर आहे.
आणि ते परंतु दादासाहेबांचे पुन्हा एकदा मी सांगतो का, जोपर्यंत बागड जिवंत आहे, मी येणार नव्हतो ॲक्च्युअली वाईटमध्ये, परंतु मी दोन मिनिटासाठी, एका सेकंदासाठी, मला थोडीशी स्ट्रिक वॉर्निंग पण होती, परंतु मी एका याच्या डायलॉग, जोपर्यंत बागड जिवंत आहे आणि जोपर्यंत सचिन देसले आहे तोपर्यंत बागड हा फक्त आणि फक्त जयेशदादासाठीच पळणार.
सोन्यापासूनच लागले.
वा, बघा मित्रांनो, ही जोड तुम्हाला आज पळताना दिसेल. बागड एकदा बघू शकता, जोशात उभा आहे आज. बरोबर बैलगाडा बैलगाडी क्षेत्रात हिरो बरोबर पळाय सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, ही जोड पळणार आहे आज.